नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अन्नदाता बैल बाजार या विश या विशेष सदरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही घेऊन येत असतो आणि या विशेष सदरला आपल्या शेतकरी मित्राचा प्रचंड असा प्रतिसाद लाभत आहे. त्यामुळे नवीन बैलजोड्या आपल्यापर्यंत आत्ता पोहोचून राहिलेल्या आहे. आत्तापर्यंत ज्या काही शेतकऱ्यांनी आपल्याला पैशाच्या स्वरूपात जी काही मदत केली असेल तर त्या सर्व शेतकऱ्यांचे विशेष आभार आणि खूप खूप धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही सुरुवातीची बैलजोडी बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान जयेश ठाकरे यांची, गाव कळमनेर, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ या परिसरा परिसरामधून. शेतकरी मित्रांनो, तालुका रायगाव या परिसरातील ही बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे श्रीमान जयेश ठाकरे यांची. तर बघा शेतकरी मित्रांनो, यांनी आपल्यापर्यंत ही बैलजोडी पोहोचवलेली आहे. आपण बघू शकता, मागच्या साईडला बघून घ्या, बैलजोडी चालत असताना आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बघू शकता आपण, संपूर्ण पायामध्ये अगदी जबरदस्त असलेली ही बैलजोडी आपण पाहू शकता. मागच्या साईडनं आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. अगदी जबरदस्त अशी बैलजोडी बघून घ्या, आपल्यापर्यंत आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण देखील अगदी घरबसल्या या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता आणि आपल्याकडीलही बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरच्या माध्यमातून. या बैलजोडीची किंमत श्रीमान जयेश ठाकरे यांनी एक लाख वीस हजार रुपये सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही किंमत सांगायची आहे आणि बैठकीमध्ये बसल्यानंतर श्रीमान जयेश ठाकरे भाऊ यांनी म्हटलं आहे की यामध्ये काही कमी होतील. तर शेतकरी मित्रांनो, या पैशामध्ये सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होतील आणि आपण दिलेल्या नंबरवरून खरेदी करू शकता. तर श्रीमान जयेश ठाकरे यांचा मोबाईल क्रमांक बघा. मोबाईल क्रमांक आहे त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न पस्तीस सत्तर, त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न पस्तीस सत्तर. आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैल बाजारच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता.
अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. तसेच आपले प्रतिष्ठान ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.